तयार आहे आपली छान चवदार आणि चविष्ट अशी dhaba style lasooni methi. नमस्कार, Priyasindiankitchen मध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत. हिवाळा सुरू झाला आहे आणि हिवाळ्यामध्ये मेथीची भाजी खाणे फायदेशीर असते, परंतु आपण मेथी आणली की तिचे तेच तेच प्रकार करतो. मेथीची सुकी भाजी, थेपले, पराठे. पण आज आपण मेथीच्या भाजीचा छान असा पदार्थ बनवणार आहोत. आज आपण बनवणार आहोत हॉटेल स्टाईल किंवा dhaba style lasooni methi. छान चवदार चविष्ट होते. तुम्ही पोळी, भाकरी किंवा भातासोबतही खाऊ शकता. चला तर आपण कृतीकडे वळूयात. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता त्यामध्ये मी एक चमचा तेल घालत आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेल्या लसूण पाकळ्या घालत आहे आणि अर्धा चमचा जिरे घालत आहे. आपले जिरे आणि लसूण तेलामध्ये छान भाजलेला आहे. यामध्ये मी आता ही बारीक चिरून घेतलेली मेथी घालणार आहे. इथे मी एक जुडी मेथी घेतली होती, ती स्वच्छ निवडून धुवून बारीक कट करून मी घेतलेली आहे. भाजीमध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, जास्तही टाकायचं नाही आपल्याला, अगदी किंचित असं मीठ टाकायचं आहे. आणि ही भाजी आपल्याला व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. मीठ व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स करून झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. इकडे आपली मेथीची भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण दुसरीकडे लसूणी मेथीसाठी लागणारं वाटण बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक चमचा पांढरे तीळ भाजून घेतलेले आहेत, ते आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेत आहे. त्याचबरोबर इथे मी एक चमचा भाजकी चणा डाळ घेतलेली आहे. तुमच्या जवळ जर घरामध्ये भाजकी चणा डाळ नसेल किंवा डाळ नसतील तर तुम्ही इथे एक चमचा घरातील आपलं बेसन पीठ असतं ते भाजून घ्यायचं आहे. ही चणा डाळ मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेत आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे मी भाजून त्याची सालं काढून घेतलेली आहेत, ते देखील मी यामध्ये घेत आहे. आणि याचं छान पाणी घालून आपल्याला फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे आपली छान पाणी घालून पेस्ट बनवून झाली. झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटं आपण मेथीच्या भाजीला छान वाफ काढून घेतलेली आहे. आपल्याला जास्त शिजवून घ्यायची नाही. अशा प्रकारे दोन ते तीन मिनिटं वाफवून घेतलेली आहे आपण मेथीची भाजी, ती आता मी काढून घेत आहे.
कढईमध्ये मी तीन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी एक चमचा जिरे घालत आहे आणि एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपल्याला तेलामध्ये छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा जरा मऊ झाला की त्याचबरोबर इथे मी बारीक चिरून घेतलेला भरपूर असा लसूण घालून घेणार आहे. आपली lasooni methi असल्यामुळे यामध्ये भरपूर असा आपल्याला लसणाचा वापर करायचा आहे, म्हणजे कांद्याबरोबरच आपला लसूण देखील तेलामध्ये छान भाजला जाईल आणि लसणाचा खमंग असा वास आपल्या भाजीमध्ये उतरेल. आपल्या कांद्याचा रंग बदललेला आहे, तुम्ही पाहू शकताय कडेला अशा प्रकारे तांबूस लाल असा रंग आलेला आहे. आता यामध्ये मी दोन सुक्या लाल हिरव्या मिरच्या घालून घेणार आहे आणि त्या आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर इथे मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये आपल्याला हे सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आपला कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये छान भाजला गेलेला आहे. आता त्या आता यामध्येच आपण मसाले घालून घेणार आहोत. यामध्ये मी एक छोटा चमचा हळद घालत आहे, एक चमचा मी लाल तिखट इथे घालत आहे, एक चमचा मी धनेपूड घालत आहे आणि एक चमचा मी यामध्ये गरम मसाला घालत आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आपले मसाले तेलामध्ये छान भाजून झालेले आहेत. आता यामध्येच मी मगाशी बनवून घेतलेलं वाटण घालून घेणार आहे आणि ते देखील आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे.
यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून मसाले आणि हे वाटण तेलामध्ये व्यवस्थित भाजलं जाईल. यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून एक ते दोन मिनिट आपल्याला याला छान वाफ काढून घ्यायची आहे. झाकण ठेवून आपल्या वाटणाला आपण एक मिनिटभर छान वाफ काढून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकताय खूप छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण मगाशी शिजवून घेतलेली मेथी घालून घेणार आहोत आणि हे आपल्या वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्हाला गरज वाटल्यास तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी देखील घालून घेऊ शकता. ही भाजी जास्त घट्टही नसते आणि जास्त पातळही नसते, सेमी कन्सिस्टन्सीमध्ये ही भाजी असते. तुम्ही पाहू शकताय आपली भाजी खूप छान झालेली आहे, खूप छान रंग आलेला आहे तिला आणि सुगंधही खूप छान येत आहे या भाजीचा. मला ही थोडी घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी अगदी थोडंसं यामध्ये पाणी घालून घेत आहे. पुन्हा एकदा मिनिटभर आपल्याला यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. वाटणामध्ये भाजी घालून आपण एक दोन मिनिटं झाकण ठेवून छान वाफ काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला खूप छान असा रंग आलेला आहे आणि खूप छान अशी आपली झटपट lasooni methi इथे बनवून तयार आहे. तयार आहे आपली छान चवदार आणि चविष्ट अशी dhaba style lasooni methi. नक्की बनवून पहा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान आणि चवदार अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत काळजी घ्या, खात रहा आणि पाहत रहा Priyasindiankitchen. धन्यवाद.
You're giving me wind and rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here.